आणि आता एक अपघाताची बातमी समोर येते आहे हिंगोली जिल्ह्यातून. आजेगाव चौकात भावी नवरदेवावर काळाची झडप. अज्ञात वाहनाच्या धडकेत कापडसिंगी येथील पंचवीस वर्षीय युवकाचा जागीच मृत्यू. हिंगोली जिल्ह्यातील गोरेगाव ते केंद्रा रस्त्यावर पोलीस ठाण्याच्या समोर तब्बल दोन तास टायर जाळून घटनेचा निषेध. हिंगोली जिल्हा पोलीस प्रशासनाकडून तात्काळ दखल, आरोपी ताब्यात घेतल्याची पोलीस सूत्रांची माहिती. आणि आता एक अपघाताची बातमी समोर येते हिंगोली जिल्ह्यातून. हिंगोली जिल्ह्यातील कापडसिंगी येथील रहिवासी गणेश उत्तम तनपुरे वय वर्ष पंचवीस हा आपल्या आजीला आणण्यास दिनांक एकवीस मार्च रोजी पाच ते सहा वाजताच्या दरम्यान दाताळा मार्ग आजेगाव येथे चौकात अज्ञात वाहनाच्या धडकेत जबर धक्का बसून शंभर फूटपर्यंत फरफटत गेला आणि त्यामध्ये त्याचा मोटरसायकलचा चुराडा झाला. दिनांक चोवीस मार्च रोजी गणेश उत्तम तनपुरे याचा विवाह सोहळा होणार होता, परंतु काळाने झडप घातली आणि त्यामध्ये गणेशचा जागीच मृत्यू झाला. त्यामुळे कापडसिंगी येथे परिवारावर शोककळा पसरली आहे. आजेगाव येथून मृतक गणेशचा मृतदेह गोरेगाव प्राथमिक आरोग्य केंद्रात शवविच्छेदनासाठी आणला होता. यावेळी जमावाकडून धरणे आंदोलन, रास्ता रोको करण्यात आले. जोपर्यंत वाळू माफिया व टिप्पर चालक व टिप्पर ताब्यात घेण्यात येत नाही व शोध घेऊन आरोपीला अटक करून गुन्हा दाखल करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. पंचवीस वर्षीय मृतक गणेश उत्तम तनपुरे मृतक कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे अशी मागणी केली आहे. या घटनेची माहिती मिळताच माजी आमदार संतोष टारफे, शिवसेना जिल्हा प्रमुख संदेश देशमुख, गजानन कावरखे, नामदेव पतंगे, प्रवीण महाजन, निखिल देशमुख नगरसेवक यांनी दवाखान्यात जाऊन कुटुंबातील सदस्यांची भेट घेतली. यानंतर मृतक गणेश तनपुरे याच्या कुटुंबियांना न्याय मिळवून देण्यासाठी शिवसेना जिल्हाप्रमुख संदेश देशमुख, प्रवीण महाजन आदींसह कुटुंबातील सदस्य व यांनी आपल्या मुलाच्या अपघाताची चौकशी करून संबंधितांवर कारवाई करावी अशी मागणी केली. कार्यकर्त्यांनी गोरेगाव केंद्रा गोरेगाव पोलीस ठाण्याच्या समोर रास्ता रोको करून टायर जाळून घटनेचा निषेध व्यक्त केला. यावेळी घटनास्थळी हिंगोली जिल्हा अपर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी सुरेश दळवी, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विकास पाटील, स्थानिक गुन्हे शाखेचे उपनिरीक्षक घेवारे यांनी गोरेगाव पोलीस ठाण्यात भेट देऊन माहिती घेतली. लवकरच तपास करून वाहनांवर कारवाई केली जाईल असे आश्वासन देण्यात आले. कारवाई करण्याची प्रक्रिया सुरू होती.
खोक्या भाई बोक्या भाई धरून आणला, नाटकं केले, पण कुठल्याही प्रकारची कारवाई संबंधितावर केली नाही. त्याच्यामुळं हे ऐवधी रेतीवाले माजून गेले. या युवकाचं पंचवीस वर्ष वय होतं आणि दोन दिवसानं लग्न होणार होतं. आज ते त्याच्या आजी आजोबाला आणायला गेला होता आणि त्याचं निर्घृण अशी हत्या सकाळी पाच वाजता करण्यात आली आणि अजून प्रशासन गाढ झोप येत आहे, अजूनही ताब्यात घेतलं नाही. येणाऱ्या आम्ही आता रास्ता रोक करत आहोत, पण अजून जर विषय लवकरात लवकर त्या संबंधिताला ताब्यात घेतलं नाही, गुन्हे दाखल जर झाले नाही, तर आम्ही डेड बॉडी पोलीस स्टेशनमध्ये आणून ठेवू आणि याहीपेक्षा तीव्र आंदोलन करू.
गणेश उत्तम तनपुरे, राहणार कापडसिंगी, ह्याचं लग्न चोवीस तारखेला सकाळी एक वाजता ठरलं होतं आमचं. आज त्याचा देवकार्याचा कार्यक्रम होता. सकाळी तो कापडशिंगीहून त्याचे आजोबा आणि आजी वाघजाळीला राहतात, त्यांना घेण्यासाठी तो तिकडून वाघजाळीला येत होता. वाघजाळीला येत असताना आजेगावला त्याला पाठीमागून टिप्परनं धडक दिली आणि नुसती धडक दिली नाही तर त्याला जवळपास पाचशे ते आठशे फरलांग फरफटत नेलं त्या गाडीला, तरी त्याला मृत्यू झाला नव्हता त्याचा. त्याला पाठीमागं रिवर्स आणून परत त्याला धडकलं आणि गाडी पाठीमागं आणून त्याची बॉडी काढून त्या टिप्परवाल्यानं साईडला नेऊन रेती खाली केली आणि एमटी पळून गेला तिथून. हे कुठपर्यंत चालायचं असं? मालक गाडी ताब्यात येत नाही तोपर्यंत आम्ही मृतदेह ताब्यात घेणार नाही. आरोपीवर ते नंतर गुन्हा दाखल काय करायचा ते करू आम्ही. त्यांना जोपर्यंत ताब्यात घेत नाही तोपर्यंत आम्ही डेड बॉडी ताब्यात घेणार नाही.
निषेध असो, निषेध असो, निषेध असो, हिंगोली प्रशासनाचा निषेध असो. या हप्तेखोर प्रशासनाचं करायचं काय? खाली मुंडकं वरी पाय. वाळू माफियावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. वाळू माफियावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. आदिवासी बांधवावर न्याय, मिळालाच पाहिजे. आदिवासी बांधवाला न्याय मिळालाच पाहिजे. वाळू माफियावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो. हिंगोली प्रशासनाचा निषेध असो. वाळू माफियाचं करायचं काय? खाली मुंडकं वरी पाय. वाळू माफियावर गुन्हा दाखल.
India news T V twenty four करिता गजानन धुळधुळे, हिंगोली, महाराष्ट्र.